सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सकाळपासूनच अक्कलकोटसह सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील अनेक लोकांचे अक्कलकोटची जी घटना घडली त्या संदर्भामध्ये फोन येत आहेत. माहिती घेण्यासाठी किंबहुना झालेल्या घटनेवरती या ठिकाणी प्रकाश टाकण्यासाठीच मी या ठिकाणी आपणासमोर बोलत आहे. अक्कलकोट तालुक्यातील भीमनगर हा समाज अतिशय शांतताप्रिय राहिलेला आहे. पोलीस प्रशासन असेल, त्यानंतर जातीय सलोखा असेल, धार्मिक सलोखा असेल, हा अबाधित राखण्यासाठी अक्कलकोटमधील भीमनगर समाजाने नेहमीच या ठिकाणी पुढाकाराची, शांततेची, सहकार्याची भूमिका घेतलेली आहे आणि ती पुढेही घेत राहील. आजपर्यंतचे जे आपण शांतता कमिटी असतील त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रतिनिधित्व हे अक्कलकोट भीमनगरचं राहिलेले आहे. सामंजस्याची, शांततेची भूमिका आहे अक्कलकोट भीमनगर समाजातील सर्वच सामाजिक कार्यकर्त्यांची, राजकीय कार्यकर्त्यांची या ठिकाणी राहिलेली आहे. झालेली जी घटना या संदर्भात बोलायचं झाल्यास श्री स्वामी समर्थ जे मंदिर आहे त्या मंदिराच्या आसपास 3-4 वस्त्या या ठिकाणी लहान मोठ्या वास्तव्यास आहेत आणि अक्कलकोटच्या या स्थानिक लेवलला काही अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक देखील वास्तव्यात, त्याच्यावरती अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. स्थानिकांना याचा त्रास आहे, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना त्रास आहे. स्वामी समर्थ दर्शन घेणाऱ्या लोकांना त्यांच्या गाड्या अडवणे, त्यांना दमदाटी करणे, त्यांच्याकडून पैसे उकळणे, तेथील स्थानिक जे रिक्षा चालक आहेत ते रिक्षा चालक, आबालवृद्ध रिक्षा चालक जर रिक्षा लावत असतील तर त्यांना दमदाटी करणे, मारहाण करणे, अशा घटना सातत्याने आहेत. येणाऱ्या जाणाऱ्याला दमदाटी करणे ह्या ज्या गुंड प्रवृत्तीच्या काही लोकांकडून होत असतात हे पोलीस प्रशासनाला माहीत आहे, स्थानिक लोकांना माहीत आहे. वेळोवेळी अर्ज तक्राऱ्या देऊन देखील अशा लोकांवरती या ठिकाणी कारवाई झालेली नाही. आणि तत्कालीन जी घटना 6 तारखेला असेल, 7 तारखेला असेल, जी घडलेली आहे की भीमनगर अक्कलकोटमधील एका वृद्ध रिक्षाचालकास तिथल्या काही स्थानिक गुंडांनी अतिशय बेदम मारहाण केली. त्यानंतर अक्कलकोट भीमनगरला होणारा जो पाणी पुरवठा आहे तो पाणी पुरवठा सातत्यानं अनेक वर्ष खंडणीत केला जातो. जे स्वामी समर्थ मंदिराच्या लगत मेन रस्त्यावरती तिथं एक या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने अतिशय जुनी जे पाण्याची बोर तिथं आहे. त्यानंतर शेख नुरुद्दीन जे मंदिर आहे, दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या ठिकाणी हत्ती तलावाच्या वर तिथं जवळ तिथं एक पाणी पुरवठ्याची यंत्रणा नगरपालिकेतून राबवण्यात आलेली आहे. तेथून भीमनगर, महादेवनगर, टिळक गल्ली, कुंभार गल्ली अशा लगतच्या वस्त्यांना पाणी पुरवठा होतो. तर तेथून सातत्यानं त्या पाण्यासंदर्भामध्ये तिथले वाल तोडणे, पाईप नासधूस करणे, पाणी न सोडणे, पाण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या समाजाची विटंबना करणे, या अशा वारंवार त्रास या ठिकाणी होत असतात. आणि या सर्वच रोजच्या आणि सातत्याच्या या अन्यायाला कंटाळून भीमनगरमधील काही तरुणांनी या ठिकाणी प्रतिरोध केला आणि प्रतिरोध करत असताना तिथल्या त्या व्यक्तीला जो मारहाण झाली रिक्षाचालकाला, त्याला प्रत्युत्तर देत असताना ती क्षणचित्रे ही CCTVमध्ये कैद झाली आणि ती कैद होत असताना त्याच अनुषंगानं पोलीस यंत्रणा तपासाच्या कामाला लागली आणि लागत असताना जो फिर्यादी आहे, ज्याला मारहाण झालेली आहे, त्या फिर्यादीनं पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच्या होशाआवासामध्ये आपलं जबान आणि रीतसर फिर्याद दिलेली असताना ते 12 ते 13 लोकांची नावं दिलेली असताना या ठिकाणी पोलीस प्रशासनानं संपूर्ण आंबेडकरी समाजाला वेठीस धरलं. रात्री बेरात्री सलग 3 ते 4 दिवस कोम्बिंग ऑपरेशन करून त्याच्यामध्ये महिलांना, वृद्ध बालक असतील, लहान मुले असतील, अशांना रात्री 1:30ला 2ला असं कोम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणी दहशतीमध्ये हा समाज या ठिकाणी वेठीस धरून संपूर्ण समाजाला काल रात्री पोलीस स्टेशनमध्ये आणणार. संपूर्ण समाजाने पोलीस स्टेशनमध्ये रात्री जागून अक्षरशः रात काढली. त्याच्यामध्ये काही हृदयविकाराचे पेशंट होते, काही BP वाढलेले पेशंट होते. 2 महिला अक्षरशः पोलिसांच्या धास्तीनं बेशुद्ध पडलेले आहेत. अनेक राजकीय कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. इतर आरोपीमध्ये म्हणून जे पोलीस भरतीचं किंवा शासकीय नोकरीचं कामं करणारे तरुण होते, अशा तरुणांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम करत आहेत. जे सोशल मीडियाच्या माध्यमातून या अन्यायाविरुद्ध काही आवाज उठवतील अशा लोकांना देखील गुंतवण्याचे प्रकार या ठिकाणी प्रशासनाकडून पोलीस डिपार्टमेंटकडून राहिलेले आहेत. पोलिसांना आजपर्यंत सहकार्य करण्याचीच भूमिका या ठिकाणी भीमनगर समाजाची राहिलेली आहे. मी परत एक देखील ज्या समाज माध्यमातून आज दिसत आहेत, मी परत एक आंबेडकर समाजाला शांततेचं आवाहन या ठिकाणी करू इच्छितो. या अन्यायाविरोधात आंबेडकर समाजाने या ठिकाणी अनेक मार्ग आहेत. मग न्यायालयीन लढाई आहे, पोलीस प्राधिकरण स्वरूपाचं आहे. मी सकाळीच या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांवरती हा विषय टाकलेला आहे. त्या वरिष्ठ लेवल अनेक राजकीय नेते हे सोलापूरच्या SPNशी बोलत आहेत, ते त्यांच्या प्रकारचं काम करतीलच. पण कुठेतरी आंबेडकरी अक्कलकोट भीमनगर समाजाला बदनाम करण्यासाठी, टार्गेट करण्यासाठी हे कुठंतरी दाबण्याचं काम केलं जात आहे, अशी संपूर्ण आंबेडकर समाजाच्या अक्कलकोट तालुक्याच्या भावना आहे. ते कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. सातत्याने तिथं होत असणारी गुंडगिर्दी ही थांबली पाहिजे. लोकांना, स्थानिक लोकांना त्रास जो होत आहे तो थांबला पाहिजे. अक्कलकोट भीमनगरचा जो पाणी पुरवठा आहे तो सातत्यानं तिथे त्याची विटंबना होते. त्याच्यावरती कुठेही कितीही निवेदन दिलं तरी आवाज होत नाही. ते या ठिकाणी बंद झाला पाहिजे, अशीच या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण महिलांना, वृद्धांना या ठिकाणी त्रास देणं थांबवलं पाहिजे. संपूर्ण रात्र पोलीस स्टेशनमध्ये जर आंबेडकर समाज या ठिकाणी काढत असेल कडाक्याच्या थंडीमध्ये, तर या ठिकाणी जरूर आपला कायदेशीर बाबीमध्ये कुणीच आपल्यामध्ये येत नाही. आपली जी न्यायालयीन कायदेशीर प्रक्रिया आहे ती आपण कायदेशीर प्रक्रिया निश्चितच राबवावी. पण हे होत असताना कुठंतरी आंबेडकरी समाजाला, तरुणा जे निरपराध लोक आहेत त्यांना त्रास होता कामा नये याची दक्षता प्रशासनानं या ठिकाणी घेतली पाहिजे. आज अक्कलकोट तालुक्यामध्ये आंबेडकर समाजामध्ये या घटनेमुळे प्रचंड असंतोष आहे. तो असंतोष या ठिकाणी सामाजिक सलोख्यासाठी असेल तो बाधा आणणार आहे. आंबेडकर समाज शांतताप्रिय आहे. अनेक राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून दमदाट्या दिल्या गेल्याच्या देखील गोष्टी कानावर येत आहेत की त्यांनाही आरोपी सहआरोपी करण्याचं काम येत आहे. एकंदरीत फिर्यादीने ज्या लोकांची नावं दिली त्यांच्यावरती कायदेशीर प्रक्रिया चालू असताना देखील इतर समाजा तरुणांना आणून पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करणे, मग हे कुठल्या राजकीय दबावापोटी होत आहे का, किंवा मग आंबेडकर समाजाला बदनाम करण्यासाठी किंवा त्यांना कुठंतरी दाबून टाकण्यास होत आहे का, याचीही सर्व आंबेडकर समाजाने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. या घटनेच्या संदर्भामध्ये मी स्वतः केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांशी या ठिकाणी बोलणार आहे. त्यानंतर पोलीस प्राधिकरण, SC ST अनुसूचित जाती जमाती आयोग, केंद्रीय मग राज्य या दोघांना या ठिकाणी रीतसर मी तक्रारी अर्ज दाखल करणार आहे. आणि अनेक वकील मित्रांशी देखील माझं बोलणं झालं आहे. परत मी सर्व समाजाला या ठिकाणी आंबेडकर समाजाला शांततेचं आवाहन करतो. आपण शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गाने या ठिकाणी लढाई लढूया. एकंदरीत आंबेडकर समाजा कधीच अन्याय सहन करत नाही आणि पुढेही या ठिकाणी करणार नाही. पण याला संविधानिक शांततेच्या मार्गानं आपण लढाई लढली पाहिजे. शांततेचं आवाहन मी सर्वांना या ठिकाणी करतो. आणि पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी आपली कारवाई जी आहे ती आपली कायदेशीर कारवाई करावी. पण हे करत असताना ज्या लोकांना आपण अडकवलेलं आहे निरपराध, ज्या महिला मुलांना आपण मारहाण करत आहात, ज्या समाजाला आपण सर्व वेठीस धरलेलं आहे, रात्री बेरात्री 3ला 2:30ला, हे कुठंतरी आपण थांबवलं गेलं पाहिजे, एवढीच विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतो. आणि पुनश्च एकदा हा कुठंतरी दलित समाजावरती, आंबेडकरी समाजावरती मोठा अन्याय होत आहे हीच भावना आहे. ती भावना पुसून काढण्यासाठी प्रशासनानं या ठिकाणी प्रयत्न करावा.